आघाडीचा उमेदवार म्हणून मी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहे.
नमस्कार, मी मुबारक बाबाला नदाफ. मी पेशाने इंजिनियर आहे आणि राजकीय ओबीसी राजकीय आघाडीचं कोषाध्यक्ष.
गाव कुठलं?
जत.
ते जत विधानसभेचे भावी उमेदवार आहेत आमचे विधानसभेचे. सोलंकर साहेब, परिचय करून द्या.
मी रवींद्र चंद्र सोलंकर, मुक्काम पोस्ट शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगली लोकसभेचा मी आता सध्याचा उमेदवार आहे.
पंढरी, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, तुझं परिचय करून दे.
मी पंढरी प्रभाकर पगारे, इगतपुरी, विद्रोही कवी आहे.
विद्रोही साहित्यिक आहेत आमचे कार्यकर्ते ओबीसी राजकीय आघाडीचे आणि देवळाली मतदारसंघ जो आहे नाशिक जवळचा, तिथले ते
नाशिक.
जरा पत्रकार परिषदेत आहे, एक दहा मिनिटांनी फोन करतो.
आमचे भावी विधानसभेचे उमेदवार आहेत. तुमचा परिचय.
मुनीर.
नमस्कार, मी मुनीर शिकलगार, विट्यावरून आलो आहे आणि मी भटक्या विमुक्तांचा कार्यकर्ता आहे आणि मी ह्या आघाडीला राजकीय पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
काय करायचं तुम्हाला? आधी ह्याच्यात हे करून ठेवलं मी. हे आहे का?
आमचा परिचय संपला. आता काय प्रस प्रास्ताविक करू का?
तुम सुरू करा.
प्रास्ताविक अण्णा तुम्ही करा.
तुम्हाला हे करावं लागेल.
केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये आणि केंद्रीय स्तरावर सुद्धा एक फार मोठं षडयंत्र दोन हजार चौदापासून सुरू झालेलं आहे आणि ते षडयंत्र म्हणजे खोटी जात प्रमाणपत्र देणे. आदिवासी कॅटेगरी, दलित कॅटेगरी आणि ओबीसी कॅटेगरी या तीनही कॅटेगरीमधल्या जातींची खोटी प्रमाणपत्र सवर्ण जातींना, वरच्या जातींना देणं आणि त्यांना S C S T O B सीमध्ये घुसवणं हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण भारतमध्ये चाललेला प्रकार आहे.
हो, व्हॉट्सअप ह्याच्यात नाहीच तुमची क्लास.
तर हा प्रकार कशासाठी आहे? संविधानामध्ये S C S T O B C आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण नष्ट करता येत नाही, कागदावर नष्ट करता येत नाही. म्हणून मग वेगवेगळी षडयंत्र वापरून हे आरक्षण कसं नष्ट करता येईल याच्यासाठी जे काही प्रयत्न केले जात आहेत त्याच्यातला हा एक प्रयत्न आहे. दहा वर्षापूर्वी राजस्थानमध्ये तिथं जी जाट नावाची जात आहे, जी वतनदार आहे, जमीनदार आहे, रुलिंग पार्टी आहे, रुलिंग कास्ट पार्टी आहे आणि डॉमिनंट कास्ट आहे. तर अश म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये मराठा जात आहे, मराठा जात ही वतनदार आहे, जमीनदार आहे, सत्ताधारी आहे आणि डॉमिनंट आहे. प्रत्येक गावामध्ये, खेडेगावामध्ये ही डॉमिनंट कास्ट आहे. तर जसं इकडे मराठा तसं तिकडे जाट. तर राजस्थानमध्ये दहा वर्षापूर्वी जाट जात ही ओबीसी यादीमध्ये टाकली दहा वर्षापूर्वी. तर या दहा वर्षाचं रेकॉर्ड आहे शासकीय. या दहा वर्षामध्ये तिथे खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू दिली जात नाही. दहा वर्षात जेवढ्या रिक्रुटमेंट झालेल्या आहेत, नोकर भरत्या झालेल्या आहेत, त्या सगळ्या नोकर भरतींमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी जागांवर सगळे जाट समाजाचे उच्चभ्रू वरच्या जातीचे लोक अर्ज करतात आणि सगळ्या जागा ते बळकवतात. खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू दिली जात नाही. तोच प्रकार महाराष्ट्रात पण शिंदे सरकारने केलेला आहे. शिंदे सरकारने शिंदे समिती स्थापन करून पूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासनाला चोवीस तास रात्रंदिवस कामाला लावून कुणबी नोंदी शोधून काढणे आणि मराठ्यांना प्रमाणपत्र देणे हा एकमेव उद्योग गेले तीन चार महिने रात्रंदिवस राबवला आणि शासनाचाच आदेश असल्यामुळे मग प्रशासनाने, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी खोटी नाटी कुणबी प्रमाणपत्र शोधून काढली, नोंदी शोधून काढल्यात. जिथं नोंदी नाही सापडल्या तिथं स्वतःच्या हातानेच कुणबी लिहिलं आणि लगेच समोरच्या माणसाला प्रमाणपत्र देऊन टाकलं. तर आज अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात, जवळजवळ नव्याण्णव टक्के मराठा माणसांच्या घरामध्ये कुणबी प्रमाणपत्र पोहोचून गेलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात उद्यापासून जी काही नोकर भरती सुरू होईल, या उद्याच्या नोकर भरतीमध्ये हे सगळे खोटे कुणबी जे मराठा आहेत हे सगळे खोटे कुणबी बनून, खोटे ओबीसी बनून ओबीसीच्या सत्तावीस टक्के जागा पूर्णपणे फस्त करणार आहेत आणि खऱ्या ओबीसीला, खऱ्या कुणबियाला शिपायाची सुद्धा नोकरी हे मिळू देणार नाहीत, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. त्यांचं एवढ्यावरच समाधान नाही आहे. त्यांचा जो नेता आहे जरांगे, तो म्हणतो सगळे सोयरे यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे. आता सगळे सोयरे आणि नातेसंबंध याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. नातेसंबंध म्हणजे दुधाच्या नात्यातून आलेले नाती, म्हणजे बाप, मुलगा, मुलगी, पुतणी, हे जे दुधाचे आणि रक्ताचे संबंध आहेत त्याच्यातून आलेल्या लोकांनाच ते आरक्षणाचं सर्टिफिकेट देता येतं. हे साल हे झालं नातेसंबंध. आता जरांगे म्हणतो सगळे सोयरे. सगळे सोयरे म्हणजे काय? लग्न करण्यातून आलेले नातेवाईक, लग्न जमवण्यातून, लग्न करण्यातून आलेले नाते, म्हणजे ती जी बाई आहे ती दुसरी कुठल्याही जातीची असेल, पण ती तिने जर लग्न एखाद्या तेली माणसाशी केलं, माळी माणसाशी केलं, त्या वरच्या जातीच्या बाईने, तर सगळे सोयरे जर शब्द आतमध्ये आला तर ती ब्राह्मण बाई माळी माणसाशी लग्न केल्याबरोबर तिला माळी सर्टिफिकेट मिळेल, ओबीसी सर्टिफिकेट मिळेल. किंवा त्याच्याही पुढचं उदाहरण सांगतो.
इकडे या.
उद्या
हे जा हा इथं खुर्ची.
काय असू दे.
उद्या जर जरांगे उद्या उद्या जर जरांगेच्या पोराने अमेरिकेतून एखादी गोरीबाई करून आणली, जरांगेच्या पोराने उद्या जर एखाद्या अमेरिकेत गेला आणि तिथून त्याने गोरी बायको करून जर आणली तर जरांगे काय म्हणेल की ही सगळे सोयरे आहे, ही अमेरिकन बाई, या अमेरिकन बाईला भारतामध्ये ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे, ते द्यावं लागेल जर सगळे सोयरे शब्द आतमध्ये आला. किंवा ही बाई जर तिकडे अमेरिकेतच राहत असेल तर जरांगे सांगेल जो बायडनला की तिथं माझी मुलाची बाईक बा बायको राहते, माझी सून राहते, त्या अमेरिकेत तिला तिथं ओबीसी आरक्षणाची व्यवस्था करा, नाहीतर मी उपोषणाला बसेल, असं जरांगे उद्या सांगू शकेल सगळे सोयरे शब्द आल्यामुळे.
हॅलो. नेमकं आता ह्याच्याजवळ आहे,
तर
बायपास रोड पूल, तिथं शेजारीच.
तर खोटी जात प्रमाणपत्र देणे, सगळे सोयरे शब्द मध्ये आणणे आणि डीलिस्टिंग डीलिस्टिंग हा एक वेगळा प्रकार आहे, तो सुरू झालेला आहे. डीलिस्टिंग म्हणजे धर्माच्या आधारे वेगवेगळे जे धार्मिक गट आहेत त्यांना आरक्षणातून बाद करणे. म्हणजे आता आदिवासींमध्ये मुस्लिम पण आदिवासी आहेत, तडवी वगैरे ते मुस्लिम आहेत पण त्यांना आदिवासी आरक्षण मिळतं. तर अशा नंतर काही ख्रिश्चन आदिवासी आहेत किंवा ख्रिश्चन लोकांना ओबीसी म्हणून पण आरक्षण मिळतं, ख्रिश्चन धर्मांतरित, मुस्लिम धर्मांतरित त्यांना ओबीसी पण आरक्षण मिळतं, किंवा मुस्लिम धर्मांतरितांना आदिवासी पण आरक्षण मिळतं आणि दलित आरक्षण पण मिळतं. तर डिलिस्टिंगचं षडयंत्र जर आलं तर मुस्लिम म्हणून त्याला आरक्षणातून बाहेर काढलं जाईल. वास्तविक तो मुस्लिम नाही आहे, तो मुस्लिम ओबीसी आहे, तो केवळ मुस्लिम नाही, तो मुस्लिम दलित आहे, तो मुस्लिम आदिवासी आहे, म्हणून त्याला ते आरक्षण मिळतंय. पण षडयंत्र काय रचलं जाते डिलिस्टिंगच्या माध्यमातून की मुस्लिमांना केवळ मुस्लिम म्हणून आरक्षणातून बाहेर काढणे, ख्रिश्चनांना आरक्षणातून बाहेर काढणे आणि
हॅलो. हां. एखतपूर रोडला जी पूल आहे बायपासचा त्याच्याजवळ.
अशा प्रकारे
मग या की तिथं लिंगेर स्टील म्हणून आहे मोठं गोडाऊन.
अशा प्रकारे S C S T ओबीसीचं आरक्षण खतम करण्याचं षडयंत्र या देशामध्ये मोठ्या प्रमाणात दोन
हां.
पुन्हा उचलू नका त्याला.
दोन हजार चौदापासून सुरू झालेलं आहे. लक्षात घ्या, मराठा आरक्षणाची मागणी तीस पस्तीस वर्षापासूनची आहे. आतापर्यंत दोन केंद्रीय आयोग म्हणजे मंडल आयोग केंद्र शासनाचा, कालेलकर आयोग केंद्र शासनाचा, हे दोन केंद्रीय आयोग ज्याच्यामध्ये सगळे तज्ज्ञ लोक असतात, या दोन्ही केंद्रीय आयोगांनी स्पष्टपणे सांगितलं की मराठा समाज हा पुढारलेला समाज आहे, त्याला ओबीसीच्या यादीमध्ये टाकता येत नाही. त्यानंतर महाराष्ट्रात वेगवेगळे आठ आयोग नेमले गेलेत.
बापट आयोग वगैरे सारखे असे आठ आयोग नेमले गेले. आठच्या आठ आयोगाने सांगितलं मराठा समाज पुढारलेला आहे, आरक्षण देता येत नाही. सुप्रीम कोर्टाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन सांगितला मराठा समाज पुढारलेला आहे, त्याला आरक्षण देता येत नाही. सगळं हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, आठ आयोग, दोन केंद्रीय आयोग, एवढं सगळं झाल्यानंतरही पुन्हा जरांगे उपोषणाला बसतो आणि शिंदे नावाचा मराठा मुख्यमंत्री जातीसाठी माती खातो आणि स्वतःच्या जातीला ओबीसी आरक्षण मिळवून देण्यासाठी बेकायदा शिंदे समिती नेमतो. भारताच्या इतिहासामध्ये आजपर्यंत ही गोष्ट कधीच आणि कुठेच घडली नाही की एखाद्या जातीची नोंद शोधून काढण्यासाठी समिती नेमण्याचा प्रकार देशात कुठल्याही राज्यात झाला नाही आणि केंद्रात पण झाला नाही आणि तो बेकायदेशीर आहे. पण इथे सगळ्या प्रकारचे कायदे जरांगेसाठी धाब्यावर बसवण्यात आलेत आणि जातीसाठी माती खाणारे शिंदे मुख्यमंत्र्यांनी नव्याण्णव टक्के मराठा माणसाच्या घरात कुणबी प्रमाणपत्र पोहोचून दिलं. तेवढ्यावर त्यांचं समाधान झालं नाही. पुन्हा दहा टक्के आरक्षण ओबीसी म्हणूनच दिलेलं आहे. जरी ते वेगळं दहा टक्के असलं तरी त्यांना ओबीसी स्टेटस देऊन ते आरक्षण दिलेलं आहे. त्या